यात्रेनिमित्त मौजे पांगरखेल, तालुका खटाव, जिल्हा सातारा, समस्त ग्रामस्थ पांगरखेल, यात्रा कमिटी पांगरखेल आणि तरुण मंडळ पांगरखेल यांच्या संयुक्त विद्यमानानं आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा झाला आणि या सोहळ्यामध्ये जवळपास एकवीस गट झाले. जवळपास एकशे पन्नास प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानामध्ये एकूण सहा सेमी झाले. सहा सेमीमध्ये सहा गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि सहा गाड्यांच्या मध्ये फायनल फेरा झाला. त्या फायनलचा निकाल पंचांनी या ठिकाणी दिला, त्या पद्धतीने या ठिकाणी घोषित केला जातोय. या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते पेडगावचे सोमनाथ जगदाळे यांचं हार्दिक आभार. सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण केलं निसर्गाची नाळ आणि चांगलं युट्यूब चॅनेल शेतकरी राजा युट्यूब चॅनेल राजापूर यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद.
शेतकरी राजा
आणि या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. आजच्या मैदानातील सहाव्या नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी जानाई मळाई प्रसन्न कोळकजाई या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. जय पोटेकर कोळकजाईकरांचा पन्नास पन्नास बावऱ्या आणि शिवा फॅन्स क्लब बिदालकरांचा शिवा ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पळाली गाडी बाळूमामा सनकुमारी अस्मिता संतोष वलेकर अस्मिता सतीश वलेकर उंबरमळे या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. सरपंच सतीश वलेकर उंबरमळेकरांचा बाजिंदा आणि त्याच्याबरोबर महादेव वाघमोडे माळशिरस यांचा राणा,
दीपक खरात, सचिन वाघबुड्यांचा राणा.
सचिन वाघमोडे, महादेव वाघमोडे आणि दीपक खरात माळशिरस यांचा राणा. राणा आणि बाजिंदा आजच्या मैदानातील पांगरखेल केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी बाळूमामा प्रसन्न कुमारी अस्मिता सतीश वलेकर उंबरमळे. एका मालकाच्या दोन गाड्या आज फायनलसाठी पात्र झाल्या आणि एकीचा पाचवा आला आणि एकीचा चौथा आला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून बाळूमामा प्रसन्न कुमारी अस्मिता सतीश वलेकर उंबरमळे यांचा लक्षा आणि निलेश कदम विसापूरकरांचा खंड्या ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी दुर्गामाता प्रसन्न कुमारी यशस्वी प्रशांत शिंदे पुसेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. दुर्गामाता प्रसन्न यशस्वी प्रशांत शिंदे आणि विघ्नेश जाधव पुसेगावकरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर तात्या पैलवान गिरवी फलटण यांचा सोन्या. आणि योगायोग आहे, सोन्या मोठा भाऊ आणि सर्जा छोटा आहे, दोघांची भाऊभावांची गाडी पळाली आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली. दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पळाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अदुत राजे घाडगे बूट या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न समर्थराजे घाडगे विराज जगदाळे बुटकरांचा यक्का आणि सुशांत शरद मधने राजापूर यांचा राजा. राजा आणि यक्का पांगरखेल केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि रोख रुपये एकावन्न हजार आणि पांगरखेल केसरी प्रथम क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी खंडोबा प्रसन्न आदित्य पैलवान बोबडेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली आदित्य पैलवान बोबडेवाडी यांचं वारं आणि त्याच्याबरोबर हॉटेल प्रथमेश बिअर बार पळस मंडळ यांचा लक्षा. लक्ष आणि वारं आजच्या मैदानातील पांगरखेल केसरी सन दोन हजार चोवीस प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि चला बैलगाडी मालक या.